Prime Media 24च्या हाती प्रशासक अरुण मोकळ आणि पीडित कुटुंबातील किशोर डोंगरे यांच्यातील संभाषण. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे न्यायासाठी पीडित महिलेचा आर्त टाहो. लाडकी बहीण सावत्र वाटू लागली की काय? बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगरपालिकेच्या हद्दीतील चर्मकार समाजाची प्रशासक अरुण मोकळ यांनी मागची इमारत मेन रस्त्यावर येण्यासाठी 3 मजली इमारत मालकाशी केलेली डील ही गरीब चर्मकार समाजाची घरे उद्ध्वस्त केली. सदर ऑडिओ क्लिप ही प्राईम मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करत असून 6 महिने होऊनही कोणतीच नुकसान भरपाई मिळत नसल्याने चर्मकार समूहातील एका पीडित महिलेने उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे प्राईम मीडियाच्या माध्यमातून आपली व्यथा मांडताना घरासमोर चहाचे दुकान थाटून उदरनिर्वाह करण्यात येत असताना 16 ऑक्टोबर 2024 रोजी कोणतीही पूर्वसूचना अथवा नोटीस न देता पीडित कुटुंबाच्या दुकान किंवा घरामागची इमारत मुख्य रस्त्यावर यावी म्हणून डील करत डोंगरे परिवाराचे घर दुकान बुलडोझरच्या साहाय्याने तोडून कासारेशी संपर्क करा अशी मुख्याधिकारी तथा प्रशासक अरुण मोकळ यांनी किशोर डोंगरे यांच्याशी बातचीत करताना धनदांडग्यांना अभय देऊन गरीब चर्मकार कुटुंबावर उपासमारीची वेळ आणणाऱ्या अधिकारी यांनी नामदार एकनाथ शिंदे यांचे हात ओले केले की काय असा प्रश्न निर्माण होतोय. त्या अधिकाऱ्यावर कारवाईस विलंब लागत असल्याने शंका उपस्थित होते. प्राईम मीडिया 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
देऊळगाव राजा येथे राहणारी मी रहिवाशी. माझे नाव कमलबाई नरसिंग डोंगरे. चिखली रोडवर माझ्या मालकी हक्काची घरे असून आम्ही चहाचा व्यवसाय करून माझ्या परिवारांचा गुजारा करत असता नगरपालिकेचे अधिकारी मोकळ साहेबांनी JCBद्वारा आमची घरे पाडून टाकली. माझ्या पुढे एवढी गंभीर परिस्थिती आली आहे. माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी कसे लढावे हे आम्हाला काहीच कळत नाही. माझी उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांना मी कळकळीची विनंती करते, आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला न्याय मिळावा.
अरे ते इथून करावं लागेल ना व्हॉट्सअपवरून? व्हॉट्सअपवर करू का?
हॅलो.
हॅलो, हां, व्हॉट्सअपवर करतो म्हणलं कॉल.
हां. घे ना, असंच काय होतं?
नाही, असं बोलणार नाही ते.
बोल ना, बोल ना, बोल.
हं?
बोलता बोलता काय प्रॉब्लेम, बोल ना. त्याला माहिती आहे.
करू का?
हां, बोल. बोलतो ते. ते माझ्यावर बोलताना कधी फोन केला.
ठीक आहे, ठीक आहे.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना, बोल.
हां हां, ते डोंगरे किशोर म्हणलं, बोला ना काय.
हा हा बोल ना, बोला ना,
हॅलो, नमस्कार मोकळ साहेब.
बोला ना, बोला ना.
म्हटलं मला नानून सांगितलं का असं, म्हणजे तुमच्या काय मागणं आहे? हॅलो.
हा बोला, ऐकतोय ना.
म्हटलं साहेब माझं एवढंच म्हणणं आहे, जसं आपण तुम्ही जागा पाडल्यात ना चुकी करून, त्या तशा तशा बांधून द्या आम्हाला, पत्र्याच्या का होत नाही उदरनिर्वाहासाठी या लोकांना, बरोबर?
हा हा हो
हे त्यांचं मागणं आहे लोकांचं, बाकी काहीच मागणं नाही तुमच्याबद्दल. आणि जी जागा चालली ना सरकार, हां
ठीक ठीक आहे. मी काय म्हणतो ऐका ना, मग ऐका ना, ते जे काही नुकसान भरपाई झालेली, समोरची व्यक्ती जे विनोदने कुठेतरी चर्चा केली, त्या चर्चेनुसार समोरची व्यक्ती तयार आहे की तेवढं तेवढं विनोदने जो आकडा म्हटला होता तेवढा, बरोबर.
हां हां हां
फक्त आता समोरच्या व्यक्तीचं एक म्हणणं आहे की त्याचा जो जिन्याच्या ठिकाणी एक शटरची जी जागा आहे तेवढी थोडी ऍडजस्ट करून घ्यावी सगळ्या मिळून बसून, आणि बाकी मग विनोदचं एक सिंगल दुकान जर तिथे उभं राहिलं काय हरकत नाही.
हां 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 हां
आणि बाकी ते तुमच्या कुसुमबाई काय आहेत त्यांचं काय जे असेल नुकसान भरपाई ती इन कॅश करायला तयार येते.
हां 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 हां. नाही, नुकसान बरोबर नाही, फक्त त्यांचं म्हणणं काय, मला ते हे जेवढे पण लोकांची जागा आहेत ना जिथून तिथून, त्यांचं काय म्हणणं आहे की फक्त बघा साहेब, आता ज्ञानू माझा मित्र, तुम्ही माझ्या मित्रासारखेच आहेत, बरोबर?
हा भैया मला काय म्हणायचंय, बाकी अर्धवट दुकान ऐका ना, अर्धे जे दुकान आहेत ना भैया,
असं बघितलं तर आपण एकाच वयाचे आहोत, जास्त पण वय नाही आपल्या गॅप, तुमच्यापेक्षा मी 6 महिने मोठाच आहे असं बघितलं तर.
हा हो मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही, ते जे अर्धे दुकान आहेत ना त्याच्यात त्यांचं काहीच ऑब्जेक्शन नाहीये, ते मी उभं राहून मी करून देतो वाटलेस तर तुम्हाला.
<laughs> हां हां, तुम्ही करून द्या, आम्हाला तुमच्याकडनं काही पैशाची मागणी नाही आहे, काहीच नाही आहे.
जे 4-5 ते पलीकडे पलीकडे 4-5 जे दुकान आहेत ना, ऐका ना तुम्ही, पलीकडचे 4-5 दुकान आहेत अर्धे अर्धे केले, बरोबर आहे, ते आपण करू घेऊ.
तुम्ही म्हणतात ना आम्ही मागे हे देतो. हां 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 हां
फक्त त्याच्या जिन्याच्या तिथे एक शटर पुरती फक्त त्याला एंट्रीसाठी जागा तो करायला तेवढी जरी दिली तरी तो तयार आहे ना मॅनेज व्हायला.
हां
आणि बाकी तुमचा खर्च वगैरे काय असेल नुकसान भरपाई नुकसान जी झालेली आहे बरोबर आहे, ती इन कॅश करायला तयार आहे, तुमचा फायदाच होतोय ना.
हां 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 हां. नाही नाही, इन कॅश आहे बरोबर, पण जे जे हां
हे बघ कंपन्सेशन तर आपण देऊच, कंपन्सेशन तर आपण देणार होतो, पण ते कंपन्सेशन यायला तुम्हालाही माहिती आहे 4 महिने 6 महिने लागणार, बरोबर.
हां हां. त्याला सरळ सरळ 6 वर्षभर पकडा तुम्ही भूसंपादन कायदा नुसार ते निघतात ते.
हा बरोबर आहे. तर मग हा मग मला तेच म्हणायचंय, जर तुम्हाला येस येस मग मला काय म्हणायचंय, हे बघा शेवटी जे झालेलं नुकसान ते जर तुम्हाला त्याच्यापेक्षा खूप बेटर भेटणार आहे, बरोबर.
तुम्हाला बजेटसाठी तिकडे अप्रूव्हल द्यावं लागेल भूसंपादनमध्ये, नंतर ते मग तुम्हाला सँक्शन करतील. हां, बरीच. हां हां.
आणि फक्त बसून एकच मार्ग काढायचा आहे, त्यांना सांगून द्या की आपल्याला त्याच्या एक शटरची जागा मोकळी व्हायला पाहिजे, एवढी जागा आपल्याला त्याला मोकळी करायची.
पण मला सर सांगा सर, ते त्यांना एक सेटर जागा म्हणजे का कोणत्या कारणाने द्यायची मला कळत नाही आहे, म्हणजे काय कारण त्यांची जागा पलीकडनं आहे.
नाही नाही, तो पे करायला तयार आहे ना भैया, तो जर पे करायला तयार आहे ना, पेमेंट करायला तयार आहे, सगळं द्यायला तयार आहे ना तो.
हां हां. नाही पण हां
आणि कसं मग ते विषय काय कसं तसा विषय नाही, ते वाद करणार आहे तिथं भानगडी होणार आहे, आपल्याला काय म्हणायचं की भानगडी नाही होऊ द्यायचे, म्हणून तर आपला मार्गाचा विषय, बाकी काहीच नाही.
हां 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 हां
आणि तसंही तुमचं कोणतं नुकसान होऊ नये द्यायची ही इच्छा माझी पहिल्या.
हां हां.
पण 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 तुम्ही बघितलं का ते जागा पाडल्यानं काय झालं ना, त्या दिवशी तलवारी काढल्यात, बंदुकी दाखवल्यात, हे चुकीचं आहे ना.
हा, ती विषय आपण मला एकच म्हणायचं, नाही नाही, ते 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 खूप चुकीचं झालं.
हां हां. मी SP Pansare साहेबांना मी भेटलो परवा दिवशी, त्यांनी काय म्हटलं, मी I will involve personally in this matter, why he is giving the threat to you.
त्याच्याबद्दल तर मी त्यांना
हां, तर मी म्हटलं साहेब ते बघा म्हणे.
बरोबर बरोबर.
मग त्यांनी तिथं सगळ्या कदम मॅडम सगळ्यांना फोन लावला, सांगितलं की हे जे मॅटर आहे हे व्हेरी सेन्सिटिव्ह, उद्या जर कोणाच्या जीवाला काय झालं हु will रिस्पॉन्सिबल.
हो, मग तिथं तेच तेच प्रॉब्लेम ते करू द्यायचा नाही आपल्याला.
हां हां हां.
ते एक फक्त एक मिटिंग घ्यायची, विषय मिटून जाईल तो. एक मिटिंग घेऊ आपण, एक मीटिंग.
पण मीटिंग घेऊ.
हां, आपले दोन लोक चांगले घेऊ.
हां, पण साहेब माझं असं म्हणणं आहे
हां हां
जे जागा आहेत ना उर्वरित, तुम्हाला आता तुम्हाला समजा तुम्ही जर RTI जरी काढला जागेचा जो पण संदर्भ आहे, तुम्ही बुलढाणा बसस्टँडपासून Vijay collection, don't take me as a wrong, ठीक आहे, फर्स्ट ऑफ ऑल तिथून तिथपर्यंत जो रस्ता आहे तुम्ही म्हणता 30 मीटरचा पाहिजे, बट हा रस्ता 30 मीटरचा कुठेच सारखा नाही आहे, कुठे 22 मीटर आहे, कुठे 18 मीटर आहे, कुठे 20 मीटर आहे.
हां हां हां. हम्म, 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 हम्म. नाही नाही नाही, आपण मी निर्वाचन बघा ते तर हां हम्म,
नाही ऐका ना, ऐका ऐका ना, नाही बस जस्ट मला ऐकून घ्या, नंतर मी तुमचं ऐकतो, ठीक आहे, whatever it is.
बरं.
But जे जागा आज पाडल्या गेल्यात, चुकी नका होणं कसे का होणं, बरोबर, त्या जागेवरती जी जागा उरलेली आहे तिथं तुम्ही त्यांना उदरनिर्वाहासाठी तुमच्याकडनं बांधून देण्यात यावं नगर परिषदकडनं, बरोबर.
हम्म, हम्म, हो हो. हम्म, हम्म.
ते चालू करतील तिथं ताबा घेतील जागा तुमच्याकडनं, whatever you want to do protection whatever तुम्ही करा तुमच्या लेवलला.
बर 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 बर
ते झाल्यानंतर हे लोक सगळी समाधानी होतील, कारण या आज हे जागेवरती 150 वर्षापासून राहतात, त्यांचे वडील आजोबा वगैरे, आज आत्मसन्मान गेला हो देवराजामध्ये यांचा पूर्ण.
बर बर बर. हम्म,
तुम्ही जर राजपत्रात बघितलं ना, महाराज जे लखोजी जाधव होते ना, त्यांच्या राजपत्रात त्यांनी लिहून दिलं होतं की चांभार समाजाला मानधन आहे या देवराजात.
हम्म. नाही नाही नाही, आत्मसन्मानाचा काही विषय नाही आहे. नाही नाही ते हम्म, हम्म, हम्म.
मग असंच नाही पण फाईट करणार ना तुम्ही कोणाला, तुम्ही कोणी तुम्हाला,
हम्म, हम्म, हम्म.
मग तेच ना, माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही जर होत असेल तर या 8 दिवसामध्ये ते हे करा, दुकानी तिथं उभी करा या लोकांच्या.
बरोबर. ठीक आहे ना, मग मी काय म्हणतो, हो हो, आपण ऐका ना, आपण कोणाला निर्वासित नाही करायचं आपल्याला.
हां हां
फक्त मला एक म्हणायचं, एक मिटिंग घ्यायला काय हरकत आहे? आणि समोरासमोर फक्त काय आहे, जर मधला मार्ग निघत असेल आणि आपल्याला असं नाही म्हणायचं ना की तुम्ही सगळं सोडून द्या किंवा तुम्ही सगळं सोडून मोकळा व्हा, असं नाही होणार.
हां हां.
ते तर तुम्ही करणार, ते आपल्याला माहिती आहे, बरोबर
नाही, नियमानं तिथं जागा सोडू शकत नाही, कुठे पण जायचं कोर्टात, I am ready for that.
भैया नियमात.
पण कसं आहे, माझं हेच म्हणणं आहे की जे नुकसान आहे ना तुम्ही तेच करा, फक्त जे जागा तुटल्यात त्यांना 10 फुटाची 12 फुटाची का होत नाही पत्र्याचे शेड किंवा कन्स्ट्रक्शन करून ते देऊन द्या.
बरं, ठीक.
ते लोक तुम्हाला तुमचे उपकार फेडतील, पांग फेडतील तुमच्या आयुष्यभर, माहिती आहे का,
हम्म. ठीक आहे.
हे माझं म्हणणं आहे.
मी पोलिसांशी चर्चा करतो. तो थोडं कसं आहे, ते आमच्या रस्त्याला पण अडचण आता अडथळा तयार करताय.
हां बघा तुम्ही बघा, आणि फर्स्ट ऑफ ऑल ना तुम्हाला सर्व माहीत आहे साहेब, तुम्ही अधिकारी, मी तर अधिकारी नाही आहे, एक मी कॉमन मॅन आहे.
पोलिसांशी चर्चा. हम्म, हम्म.
पण हायकोर्टाचा निर्णय तुम्हीच आणलेला जाऊन हायकोर्टातून की without land acquisition I cannot go inside the private land for the road development, right?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
You known and you known this, हे सगळं प्रकरण दिवाणी कोर्टात न्यायालयात चालू असताना 16 तारखेला तुम्ही फाडायला नव्हतं पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
ॲग्री करता तुम्ही चूक झाली म्हणून?
पण फक्त तुम्ही हे ह्याच्यातनं मार्ग काढा, हा मार्ग आहे लोकांचं म्हणणं. ते लोक तुमची मागं सरतील सगळे.
बर.
बाकी त्याच्यात त्यांचं काही मागणं नाही. ते म्हणणं आहे की ज्यावेळेस सरकार आम्हाला पैसे देईल, आमच्या जी जागा पाहिजे जमिनी त्यांना त्याच्यामध्ये देऊ. पण जे जागा आहे सध्या उदरनिर्वाहासाठी जे त्यांचं व्हायचं त्याच्यावरती उदरनिर्वाह 5-6 हजार रुपयानं ते त्यांना आज ते त्याच्यासाठी म्हणजे आत्मसन्मान जळतं आणि त्यांना हाय पण नाही आज राशनपाणी करायसाठी घरात, माहिती आहे का?
हम्म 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 हम्म
आज कोणी भांडे घासतोय कोणी, पण ते लोक कसे, ते लोक अभिमानी आहेत.
हम्म. नाही नाही, बाकी हे बघा भैया, मला एकाच एकाचाच विषय, एकाच शटर, बाकी 8 लोकांनी शटर चालू जरी केले तर ते कोणीच येणार नाही.
हां हां
मी उभा राहतो आणि बाकी 8 लोकांचं, बाकीचे 8 लोक आहेत त्यांचे शटर चालू करा, कोण आत येते, कोणी येत नाही भैया.
हां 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 मग माझं तेच म्हणणं आहे, तुम्हाला जे तुम्हाला तुम्ही जे करू शकता ना.
मी काय म्हणतो भैया, बाकी 8 लोकांचं जर शटर, मी ही भूमिका मी कोणत्याही समोर आणि कोणत्याही कोर्टात राहून मांडायला तयार आहे की 8 शटर उभं करायला कोणीच येत नाही तिथं.
हां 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 हो हो
मग तुम्ही ते मुद्दाम ते एकच शटर हे करताय, ते आपण थोडं कसं आहे, प्रकरण जर चिघळलेलं त्याला शांततेत घेऊन सॉल्व्ह करू ना आपण, असं मला माहिती
हां हां बघा, उद्या तुमची ती जागा असती, तुम्ही सोडला असता एक शटर? मला सांगा, नियमानं सोडला असता का?
भैया. मला काय म्हणायचं, ऐका नाही सोडायचं ना, तुम्ही ऐकून बी घेत नाही यार.
हां हां मग हां
तुम्हाला मी सांगतो, ते उरलेले जे पुतळ्याच्या बाजूला जे 2 शटर ते तुम्ही उद्या चालू करा, कोण येणार आहे मी सांगतो ना.
हां नाही नाही, माझ्या पुतळ्याचं इकडचं जे आहेत ना, या साईडचे ते.
त्याच्यानंतर त्याच्या लालचंद, ऐका ना, लालचंदच्या बाजूचे 2-3 शटर जे, बरोबर आहे, लालचंदच्या बाजूचे 2-3 शटर करा बरं चालू उद्या तुम्ही, तिथं कोण येणार आहे?
हां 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 हां
कोण नाही येणार तिथं. मी ते तुम्हाला सांगतोय ना,
नाही येणार कोण ते. अहो, ते चालू करायसाठी रेडीच आहे लोक, कारण आज आम्ही आज पण चालू करू शकतो. पण जे जागा समोरच्या पाडल्यात ना, त्या समोरच्या ते किती 4 गाळे आहेत ते, देवलाल डोंगरे, कुसुमबाई डोंगरे, विनोद डोंगरे, राजेंद्र गीते, नंतर त्या बाजूला शोभाबाई कांचन डोंगरे.
करा ना चालू मग. अहो भैया, ते 4 तेच म्हणतोय, फक्त विनोदचा आणि ते कुसुमबाई, विनोदचाच माझ्या अंदाज, विनोदचा जर विषय सोडला बाकी सगळे गाळे तिथं कोण तुम्हाला कोणी तिथं कोणी अडचणच येत नाही ना, तिथं अडचण येत नाही ना, हे मी तुम्हाला सांगतोय ना, अडचण येत नाही.
हां हां हां
आणि ठीक आहे ना, जर ते उभं करायचं ना पत्रे उभे करायला, हो हो, पत्रे उभे करायला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही देतो ना पैसे, पत्रे उभे करा तुम्ही.
आणि विनोद माझा लहान भाऊ आहे 3 नंबरचा. विनोद माझा सक्का भाऊ लहान भाऊ. हां, आम्ही नाही पत्र करणार साहेब उभे, आम्ही आमचा खर्च का लावू साहेब, सांगा ना तुम्ही. आता आम्ही तिथे पत्र टपरी उभी केली होती, त्यांनी पाडली ती, चुकीचं आहे ना ते पाडणं. आम्ही जे स्वतःचा खर्च करतोय आम्ही मग.
अहो मला काय म्हणायचं, तेवढं आपण बसून मोकळं करू, बाकीचे इतर गाळे चालू करा, हे मला म्हणायचं.
हां
बाकी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय ना आजच्या.
तुम्ही पोलिसांसोबत मिटिंग घ्या. आज भेटलो तसं मी माले साहेबांना आणि मनीषा कदम मॅडमला. तुम्ही ते मिटिंग लावा.
ठीक आहे, मी आता उद्या मीटिंग लावतो,
मी आता 2 दिवस मी 2 दिवस आता न्यूक्लिअर फ्युएल कॉम्प्लेक्सला हैदराबादला परवाच्या दिवशी, कारण माझी काल उद्या माझी मिटिंग आहे.
चालतं.
उद्या मिटिंग करून मग मी येतो, 2 दिवसानंतर आपण ती चर्चा करूया परस्पर बसून.
हो
ठीक आहे साहेब?
ठीक आहे, आपण बसू, ठीक बसू आपण, मार्ग काढू त्याच्यात.
हो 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 ठीक आहे, ठीक, ओके.
हो हॅलो.
हां हां नानू.